नमस्कार मित्रांनो, आज आपण सह्याद्रीच्या कुशीत लपलेल्या आणि इतिहासाने समृद्ध असलेल्या कल्याणगड किंवा नांदगिरीच्या किल्ल्याला भेट देणार आहोत. काहीसा दुर्लक्षित असलेला नांदगिरीचा किल्ला हा सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये स्थित आहे. वाठार कोरेगाव रस्त्यावरून निकमवस्ती येथून एक वाट थेट आपल्याला किल्ल्यावर घेऊन जाते. या रस्त्याने आपण गाडीवरून थेट किल्ल्याच्या प्रथम प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पायऱ्यांजवळ येऊन पोचतो. वर जाणारा घाट रस्ता अत्यंत कच्चा आणि निसरडीचा असून आपले वाहन सावकाशपणे न्यावे लागते. वर जाताना जरंडेश्वर मारुतीच्या डोंगराचे सुंदर दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. जरंडेश्वर मारुतीच्या डोंगराचे दृश्य आणि आजूबाजूला पसरलेली हिरवीगार शेती आपले मन प्रफुल्लित करते. काही अंतर वर आल्यानंतर आपल्याला या पायऱ्या दिसतात. या पायऱ्यांच्या अलीकडेच आपली गाडी लावून आपण किल्ला चढायला सुरुवात करतो. 15-20 पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचे हे प्रथम प्रवेशद्वार दिसते. किल्ल्याचा मूळ लाकडी दरवाजा कालाओघात नाहीसा झाला असून सध्या तेथे लोखंडी संरक्षक गेट बसवण्यात आले आहे. प्रवेशद्वाराच्या आत आल्यानंतर लाकडी ओंडका अडकवण्याची जागा म्हणजेच आगळ अजूनही स्पष्टपणे दिसून येते. प्रथम प्रवेशद्वार पार करून आपण जेव्हा वर येतो त्यावेळेस आपल्याला दोन रस्ते दिसतात. त्यापैकी उजव्या बाजूस जाणारा रस्ता किल्ल्यावर घेऊन जातो, तर डाव्या बाजूस जाणारा रस्ता येथे असणाऱ्या गुहेपर्यंत, ज्यामध्ये 3 मंदिरे आहेत, तेथवर घेऊन जातो. गुहेकडे जातानाच आपल्याला हे छोटेसे शिवमंदिर लागते, ज्यामध्ये महादेवाचे सुंदर शिवलिंग स्थापित केले आहे. या शिवमंदिरापासून काही पायऱ्या उतरून आपण थेट गुहेत जातो. पायऱ्या उतरून खाली जाताना अगदी जवळ जास्तोपर्यंत आपल्याला गुहेचे तोंड दिसून येत नाही.
या अरुंद आणि चिंचोळ्या मुखातून आपल्याला या गुहेमध्ये प्रवेश करावा लागतो. गुहेच्या आतमध्ये शिरल्यानंतर आपल्याला काहीसे वाकूनच चालावे लागते. गुहेमध्ये संपूर्ण अंधार असल्यामुळे या गुहेमध्ये शिरताना आपल्याकडे बॅटरी असणे अत्यंत आवश्यक आहे. किल्ल्यावर वर्दळ कमी असल्यामुळे येथे वन्य पशु आसरा घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकट्याने येथे येण्याचे धाडस करणे चुकीचे ठरू शकते. सुमारे 90 ते 100 फुटाची पसरलेली ही गुहा पाहताना छाती दडपून जाते. या गुहेमध्ये पाण्याची दोन टाके आहेत. उन्हाळ्यात बऱ्यापैकी ही गुहा कोरडी असते, परंतु पावसाळ्यात आणि हिवाळ्यात येथे प्रचंड पाणी असते. आतमध्ये गुहेच्या शेवटी आल्यानंतर आपल्याला 9व्या शतकात कोरलेली भगवान पार्श्वनाथांची सुंदर मूर्ती दिसते. ही 9व्या शतकातील मूर्ती किल्ल्याचे प्राचीनत्व सिद्ध करते. भगवान पार्श्वनाथ यांच्या मूर्तीच्या अगदी समोरच एक दुसरे मंदिर असून ते आई पद्मावतीचे मंदिर आहे. तेथे आई पद्मावतीची सुंदर मूर्ती स्थापित करण्यात आली आहे. पद्मावती देवीच्या मंदिराशेजारीच दत्तगुरूंचे मंदिर आहे. ही दत्तगुरूंची प्रसन्नचित्त मूर्ती. हे तिन्ही मंदिर पाहून झाल्यानंतर आपण गुहेच्या बाहेर पडतो आणि पुढील प्रवासाला निघू लागतो. गुहा पाहून आपण परत वर चढून येतो तेव्हा प्रवेशद्वारा शेजारची उजवी वाट पकडून आपण पुढे निघतो. काही पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला हे किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार दिसते. या दुसऱ्या प्रवेशद्वाराचे दोन्ही बुरुज शाबूत असून येथे सुद्धा दरवाजा जागी लोखंडी गेट बसवण्यात आलेले दिसून येते. महाराजांच्या इतर किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराला देवडे आढळून येत नाहीत. या प्रवेशद्वारातून वर आल्यानंतर लोखंडी रेलिंग पार करून आपण या मारुतीच्या जुन्या मंदिराशेजारी येऊन पोहोचतो. देवळामध्ये मारुतीरायाची सुंदर मूर्ती स्थापित आहे. मारुतीरायाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण दरवाजा शेजारी असलेल्या दोन बुरुजांजवळ येऊन पोहोचतो. हा वैशिष्ट्यपूर्ण असा बुरुज नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. बुरुज पाहून झाल्यानंतर आपण पुढे निघतो. काही अंतरावरच आपल्याला हा किल्ले कल्याणगडाचा नामफलक दिसतो. या किल्ले कल्याणगडाच्या नामफलकाच्या मागेच कल्याण स्वामींची समाधी आहे.
कल्याण स्वामी हे नाथपंथीय साधू होते. या साधूंच्या नावावरच शिवाजी महाराजांनी नांदगिरी किल्ल्याचे कल्याणगड असे नामकरण केले होते. समाधी शेजारीच पाण्याचे विशाल तळे आहे, जे सध्या कोरडे आहे. या तळ्याच्या अगदी समोर गोरक्षनाथ यांचे मंदिर आहे. मंदिरासमोरच चुन्याचा घाण्याचा दगड आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूस श्री गणेशाची प्राचीन मूर्ती तसेच उजव्या बाजूस श्री गोरक्षनाथ यांची प्रतिमा स्थापित केल्याचे दिसून येते. गोरक्षनाथ आणि श्री गणेशाचे दर्शन झाल्यानंतर आपण पुढे निघतो. त्यावेळेस उजव्या बाजूस आपल्याला वाड्याचे अवशेष दिसतात. पुढे आल्यानंतर डाव्या बाजूस आपल्याला काही नव्या इमारती दिसतात. येथे महेश महाराज यांची समाधी असून आतमध्ये जाण्यास मनाई आहे. या नव्या इमारतीं शेजारून आपण किल्ल्याच्या दक्षिण टोकाकडे प्रवास सुरू करतो. पुढे आल्यानंतर आपल्याला हा भला मोठा पिंपळ वृक्ष दिसतो. किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाणी असलेला हा पिंपळ वृक्ष वाड्याच्या अवशेषांवर उभा आहे. येथील अवशेषांवरून असे लक्षात येते की हा किल्लेदाराचा वाडा किंवा सदरेचे ठिकाण असावे. कधीकाळी वैभव पाहिलेल्या या वाड्याच्या उद्ध्वस्त अवशेषांवरून उतरून आपण पुढे निघतो. काही अंतर पुढे आल्यानंतर आपल्याला हे पाण्याचे कोरडे पडलेले टाके दिसून येते. टाक्याच्या शेजारून चालत पुढे आल्यानंतर आपल्याला हा ध्वजस्तंभ स्थापित केलेला दिसून येतो. ध्वजस्तंभाशेजारीच अजून एक कोरडे टाके आहे. आता आपण किल्ल्याच्या दक्षिण टोकाकडे येऊन पोचतो. दूरवर पसरलेली हिरवीगार शेती, दूरवर दिसणाऱ्या डोंगर रांगा आपले मन प्रफुल्लित करतात. समोर तो दिसतोय ना, तो आहे जरंडेश्वर मारुतीरायाचा डोंगर. येथे जरंडेश्वर मारुतीरायाचे प्राचीन ठाण आहे. आता आपण उर्वरित गडमाथा पाहण्यास निघतो. त्यावेळेस आपल्याला ही समाधी दिसते. समाधीवर शिवलिंग स्थापित असून कुठल्या तरी अज्ञात वीराची ही समाधी असावी. त्यानंतर आपण किल्ल्याच्या उत्तर बाजूस येतो. येथे आपल्याला नव्याने बांधलेली खोली दिसून येते. किल्ल्याची बरीच तटबंदी कालावघात नाहीशी झालेली दिसून येते. किल्ल्याच्या उत्तर बाजूने पवनचक्क्यांचे हे सुंदर दृश्य दिसते. येथील बुरुजावरून उतरूनच आपण शेजारी असलेल्या खोलीमध्ये प्रवेश करतो. येथे मध्यभागी खोलगट खड्डा असून साधनेसाठी ही खोली वापरली जात असावी. या किल्ल्याचा इतिहास पाहिला गेला तर अभ्यासकांच्या मते शिलाहार राजा भोज दुसरा याच्या कारकिर्दीत सुमारे 11व्या शतकात या किल्ल्याची निर्मिती झाली.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी इसवी सन 1673च्या सुमारास हा किल्ला जिंकून घेतला. पुढे इसवी सन 1818मध्ये जनरल प्लिट्झलर याने मराठ्यांकडून हा किल्ला जिंकून घेतला. असा वैभवशाली कार्यकाळ अनुभवणाऱ्या या किल्ल्याची सध्याची अवस्था काहीशी दुर्लक्षित अशीच आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.